जय gurudev. मी Eknath Jondhale, Art of Living teacher. गेल्या दोन महिन्यापासून श्रीरामपूर अ, तालुक्यामध्ये, Ahilyanagar जिल्ह्यामध्ये भारत प्रोजेक्टवरती का अ, सेवेचं काम करत आहे. गुरुदेवांचा जो संकल्प आहे गेल्या दहा वर्षापासून भारत प्रोजेक्ट भारत प्रोजेक्ट, त्यावरती कुठेतरी आता काम Ahilyanagar जिल्ह्यामध्ये श्रीरामपूरमध्ये सुरू झालं आहे. आणि श्रीरामपूर तालुक्यातील सत्तावन्न गावामध्ये आम्ही जाऊन पोहोचलो. मी स्वतः अ, जवळजवळ पंचवीस गावामध्ये जाऊन पोहोचलो आणि त्या पंचवीस गावामध्ये एक अ, पाच ते दहा लोकांची समिती स्थापन केली आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून, sri sri रविशंकरजींच्या आशीर्वादाने. आणि त्या गावामध्ये फिरत असताना गावामध्ये आम्ही जाऊन लोकांमध्ये बसायचो, चर्चा करायचो, गुरुदेवांची माहिती सांगायचो, आर्ट ऑफ लिव्हिंगची माहिती सांगायचो. तर लोक आम्हाला त्यांच्यातनं असं कळलं प्रत्येक गावामध्ये की ते लोक वाट बघताय, त्यांना सुदर्शन क्रिया पाहिजे, त्यांना विषमुक्त अन्न अ, खायचं आहे, त्यांना नैसर्गिक शेतीला अ, कोणी असं मार्गदर्शन भेटलंच नाही. तर त्यांना इतका आनंद झाला की बरं झालं भैया तुम्ही आलात आणि आम्हाला एक नैसर्गिक शेती काय आहे, विषमुक्त अन्न आम्हाला खायचं आहे, आम्हाला एक सेंद्रिय शेती करायची आहे, आम्हाला स्वतःचं आरोग्य चांगलं करायचं, आमच्या गावचं आरोग्य चांगलं करायचं आहे. हे लोक वाट बघताय. प्रत्येक गावामध्ये जवळजवळ पंचवीस गावामध्ये मी स्वतः जाऊन पोहोचलो फील्डवरती ना, तर गावातल्या या चर्चेतून ह्या गोष्टी सगळ्या लक्षात आल्या की लोक आपली वाट बघताय, पण आपल्या तिथपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे.